नमस्कार, मी वैभव पालवे PRAJASANWADमध्ये आपलं स्वागत करतो. वाडा नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून चार उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. यामध्ये प्रभाग क्रमांक दोनमधून प्रमिला तरसे, प्रभाग क्रमांक चारमधून नंदकुमार रोठे, प्रभाग क्रमांक पाचमधून आदेश डेंगाणे, तर प्रभाग क्रमांक दहामधून निखिल पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. एकूण निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा स्वतंत्रपणे निवडणूक लढत असून या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जयेश शेलार यांनी PRAJASANWADशी साधलेला हा संवाद. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आपण वाडा नगरपंचायतीमध्ये निवडणूक लढत आहात, तर आपला पक्ष या निवडणुकीत किती उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे, किती जागांवरती निवडणूक लढणार आहे आणि पक्षाची नेमकी या निवडणुकीतली भूमिका काय असेल?
वाडा नगरपंचायत निवडणुकीसाठी राष्ट्रवादी अजितदादा यांच्याकडून आम्ही साधारण बारा उमेदवारांची तयारी करीत आहोत. त्याच्यापैकी चार उमेदवार आम्ही अर्ज दाखल केले आहेत आत्तापर्यंत. नुकतेच आमचे आमचे आमदार दौलतजी दरोडा साहेब येऊन गेले आणि त्यांच्या हस्ते एक उमेदवारी अर्ज या ठिकाणी भरला आहे. काल तीन उमेदवारी अर्ज आम्ही या ठिकाणी सबमिट केलेले आहेत आणि या ठिकाणी साधारण बारा जागी आम्ही उमेदवारी लढतोय आणि नगराध्यक्षपदाचा सुद्धा आमचा निर्णय होतोय आणि तोही उमेदवारी अर्ज आम्ही उद्यापर्यंत दाखल कर करू.
इथे महायुती म्हणून लढण्याची काही चिन्ह आहेत का आणि आपण युतीसाठी काही प्रस्ताव दाखल केलेला आहे का? म्हणजे भाजप
सध्या तरी असं आहे की उमेदवार अर्ज तयार करणे, उमेदवारी भरणे या संदर्भातच आम्ही जास्तीत जास्त फोकस केलेला आहे. त्याच्यानंतर काही वरिष्ठ लेवलहून आम्हाला वरिष्ठ पातळीवरून काही जर निर्णय कळवला गेला तर त्याबाबत आम्ही विचार करू. मात्र आत्तापर्यंत महायुतीतील भारतीय जनता पार्टी असेल की शिवसेना शिंदेसाहेब असेल यांच्याशी कुठल्याही प्रकारची आमची चर्चा झालेली नाही.